की यूट्यूबचा व्हिडिओ कोणत्या ॲपमध्ये मी Edit करते. तर ही
नमस्कार, मी Prajakta तुम्हा सर्वांचं आपल्या व्लॉग नंबर टू मध्ये खूप सारं स्वागत करत आहे. कालचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे सकाळी जे आहे नाश्ता वगैरे केला आणि निर्वीला रेडी केलं. खरं तर ती आजारी आहे, त्यामुळे तिला व्यवस्थितरित्या तोंड हातपाय धुवून घेतले, फ्रेश केला आणि तिचा ड्रेस वगैरे चेंज केला. आणि त्या नंतर म्हटलं चला आता आपण जे आहे डस्टिंग वगैरे करूयात, झाडून पुसून घेऊयात आणि मग त्यानंतर स्वयंपाक करता येईल. सो नाश्ता भरपूर केल्यानंतर इकडे काही लंचचं टेन्शन नसतं आणि आज निर्वीला काही स्कूलमध्ये सोडायचं नव्हतं, त्यामुळे टाइम लिमिटेशन सुद्धा नाही आहेत. सो कितीही वाजता काम आटोपले तरीही चालणार आहेत.
कंटिन्युएशनमध्येच हा मी स्टार्ट केलेला आहे आणि सकाळ झालेली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि डस्टिंग वगैरे आता सुरू आहे. त्यानंतर आज निर्वीला काही स्कूलमध्ये घेऊन जायचं नाही आहे कारण तिची तब्येत ठीक नाही. तर म्हटलं चला आज जरा ती खूप छान बेटर फील करत आहे, पण म्हटलं आजचे दिवस राहू देऊया, उद्या तिला स्कूलला नेऊया. त्यामुळे आज रिलॅक्स आहे, असं काही टाईम लिमिटेशन नाही आहे. कितीही वाजले कामाला तरी काही हरकत नाही, त्यामुळे स्लोली स्लोली चालू आहे. जर स्कूल असेल तर मग मला साडेदहापर्यंत सगळी कामं आटपून घ्यावी लागतात, नंतर तिला स्कूलला नेऊन सोडावं लागतं. सो अशा पद्धतीने आहे. आणि सकाळी तिला फ्रेश करून दिलं. हे बघा, हाय कर सगळ्यांना.
Hi.
आणि तुला काय येतं ग?
Hi.
तुला काय येतं?
Go.
तुला ए बी सी डी येते?
He.
म्हण बरं.
He. He. H. K.
नीट नीट म्हण, नीट म्हण, नीट म्हण.
R.
ए बी सी डी म्हण. हा ये, हां, A B C D
E. E. F. E. S. D. B.
M N O P
Q. R. S. T. U. V. W. X. R.
Y and Z. ये आता पोएम म्हणून दाखव. Clap your hand,
S. W. H.
muse, listen to the music, clap your hand, turn around,
W. M. H. O.
हां,
S. Feet.
stamp your feet.
Feet.
आणि मग तिला फ्रेश वगैरे केलं, तिचं आवरून दिलं. सो आता ती खेळायला मोकळी.
Feet.
तिचं म्हणणं आहे की मग तू व्लॉग बनवत आहे तर मला पण घे.
Feet.
ते बघा.
Feet. Feet. Feet.
No, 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 no.
Okay, bye कर, बाय कर सगळ्यांना. आपण थोड्या वेळात भेटूया म्हण बाय.
Bye. Me.
नंतर भेटते
Nigga. Bye.
आणि तुमच्याशी बोलते. Okay, bye.
Bye.
तर तुम्ही निर्वीची बडबड बघितलीच असेल. सो तिची बडबड झाल्यानंतर इकडे आम्ही आधी मास्टर बेडरूम स्वच्छ केली, ती माझ्या पाठीमागे मागेच असते. आणि मस्त आम्ही दोघे जणी माईलेकी सगळं घर जे आहे आता क्लीन करत आहोत. मी पसारा आवडते, ती पसारा काढते, अशा पद्धतीने रोजचं असतं. त्यानंतर काय ना, आता आभाळ आहे, थंडी सुरू आहे तरी पण दोन तीन दिवस झाले प्रचंड आभाळ आहे, त्यामुळे कपडे काही रात्रीच काढणं होत नाही कारण ते सुकलेलेच नसतात. सो मग सकाळी ना मी कपडे काढून घेते. आता जर तिची स्कूल असेल तर सकाळी टाइम मिळत नाही मला, मग मी काय करते तर ते काढून ठेवते आणि नंतर मला जसा दुपार नंतर फावला वेळ मिळेल तसं मग मी त्या पद्धतीने जे आहे कपडे इकडे फोल्डिंग करत असते. आता ही बास्केट ना रोजचे कपडे ठेवण्यासाठीची आहे, पण तिला कितीही ऑर्गनाईज केलं ना तरी तिच्यामध्ये जे आहे कितीही घडी करून कपडे ठेवले तरी ती तशी अस्तव्यस्त होतेच. तर मग मी काय करते, तिला रोज क्लीन करण्यापेक्षा मी ना विकेंडला ती स्वच्छ करून घेत असते एक्स्ट्रा टाइम काढून. त्यानंतर आम्ही काय केलं तर सेकंड बेडरूम सुद्धा व्यवस्थित साफ करून घेतली, झाडून वगैरे बाकी आहे आणि बेडशीट वगैरे सोफा वगैरे सगळं स्वच्छ करून घेत आहे. आता हे सॉफ्ट टॉईज तुमच्याही घरी लहान मुलं असतील तर मला खरंच सांगा, हे सॉफ्ट टॉईज दिवसातून इतक्या वेळेस खाली पडतात आणि इतक्या वेळेस ते जागच्या जागी ठेवावं लागतात. असं वाटते कधी कधी की डायरेक्टली ठेवूनच देऊयात का, पण असं वाटतं ठीक आहे जाऊ द्या, त्याच्यासोबत काही ना मुलं खेळतात. त्यानंतर मग इकडे हॉलमध्ये आले, मग सगळं व्यवस्थित बेडिंग वगैरे केलं. आता बेडिंग जे आहे मी कालच चेंज केली होती. सो मी दर दोन ते तीन दिवसांनी बेडशीट चेंज करत असते आणि जर एखाद वेळ निर्वीने काही सांडवलंच असेल तर मग ते लवकर सुद्धा चेंज होतं. सो अशा पद्धतीने असतं. पहिले जर निर्वी नाही राहायची सो मग तेव्हा मी काय करायचे तर हप्त्याभराला करायचे, कारण एवढं घाण व्हायचं नाही. आणि मग अशा पद्धतीने सगळं केल्यानंतर डस्टिंग वगैरे केल्यानंतर बेडिंग व्यवस्थित केल्यानंतर मग जे कालचे कपडे सुकलेले होते, कारण आभाळ आहे त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागतो आणि इथे गॅलरी अशी क्लोज गॅलरी आहे, सो डायरेक्टली ऊन सुद्धा येत नाही आणि आभाळ जास्त असल्यामुळे मग त्याला मी रात्र पण तसंच राहू देते. आता उन्हाळ्यामध्ये ना पटकन असे कपडे सुकतात, सो त्यामुळे मग ते त्याच त्याच दिवशी फोल्डिंग होऊन जातं. त्यानंतर इथे मी व्यवस्थितरित्या कपड्यांची फोल्डिंग करून घेत आहे, ज्याचे ज्याचे कपडे तिथे ठेवत आहे. त्यानंतर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण नाश्त्याला मटकी जी आहे ती मोड आणण्यासाठी ठेवली होती. सो तुम्ही बघू शकता हिवाळा सुरू आहे तरी पण छान मोड आलेले आहे एका रात्रीमध्ये. त्यानंतर मग मला ना लंचमध्ये राजमा करायचा होता आणि मला लक्षच राहिलं नाही रात्री की मला राजमा भिजत ठेवायचा, पण मला एवढं झालं की सकाळी नाश्ता आणि भांडे झाल्यानंतर आठवलं की राजमा भिजत नाही ठेवला. मग मी काय केलं, एकदम गरम पाणी केलं आणि त्यामध्ये घातलं आणि मला काय तर साडे अकरा बारा वाजता लंचला लागायचं होतं की लंच करण्यासाठी. सो म्हटलं चला तोपर्यंत हे चांगला भिजत जाईल. जर तुमचाही राजमा असेल, छोले असेल, जर अशा पद्धतीने राहिले असेल तुम्ही नक्की हे करू शकता. जर एखाद्या वेळेस तुमचं भांडं जर असं करपलं असेल ना तर मी तुम्हाला एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, पितांबरी नेहमी आपल्या किचनमध्ये ठेवायची.
पितांबरीने काय होतं, एवढे भारी ना काळपट थर आपल्या भांड्यांचा निघतो. तुम्ही नक्की पितांबरी ठेवत जा. तर पितांबरी घेतलं, डिशवॉश लिक्विड घेतलं आणि घासून घेतलं. तुम्ही बघू शकता खूप व्यवस्थितरित्या स्वच्छ होऊन जातात. जर तुम्ही तूप बनवलं असेल ते पण भांडं खूप करपलं असेल ना तर त्यासाठी सुद्धा पितांबरीचा वापर तुम्ही नक्की करू शकता. बऱ्याचदा मी काय करते, हप्त्याभरातून एक दिवस ना पितांबरीने आणि डिशवॉश लिक्विडने भांडे घासते, कारण मी आता जास्त करून जे आहे स्टीलची भांडी वापरत आहे. जसं की कुकर वगैरे झालं तर हे अजून मला थोडंसं चेंज करायचं बाकी आहे, पण मी हळूहळू जे आहे अल्युमिनियमची भांडी कमी करत आहे. सो अशा पद्धतीने मग सगळं डस्टिंग वगैरे केलं, झाडून घेतलं, त्यानंतर फरशी वगैरे पुसली आणि राजमा वगैरे आपण भिजत घातला आणि त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली. निर्वीला तर सकाळीच मी रेडी करून ठेवलं होतं. सो मामाअर्थची ही ना हिवाळ्यासाठीची कोल्ड क्रीम खरंच खूप छान आहे. मी बा माझं काही स्पेशल असं स्किन केअर नाही आहे, पण मी ही कोल्ड क्रीम एकदा घेतली होती, डे क्रीम घ्यायची म्हणून कोल्ड क्रीमच उचलून आणली होती डीमार्टमधून आणि मग आता ती डायरेक्टली या उन्हाळ्यात जे आहे वापरत आलेली आहे. आणि बस माझं असंच असतं रोजचं, मी बाकी स्पेशल असं काही करत नाही किंवा रोज काय वेगळं असं ज्या ज्या वेळेस करायचं असलं तर जेव्हा शूट करायचं तेव्हा मग मी थोडंफार करत असते. त्यानंतर आता पूजा वगैरे करून घेत आहे.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जसं की मी तुम्हाला सांगितलं कालच्या व्लॉगमध्ये की मी रोज तुम्हाला काहीतरी टिप्स देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत आजपासून. काल सुद्धा मी तुम्हाला दिलं की मी कसं मॅनेज करते वगैरे, आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबचा व्हिडिओ कोणत्या ॲपमध्ये मी Edit करते आणि थंबनेल बनवण्यासाठी काय वापरते आणि यूट्यूबवरती सक्सेस होण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की भेटणार आहे. सो सकाळचे काम आटोपलेली आहे, म्हणजे स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे. राजमा भिजत घातलाय जो की तुम्ही बघितलेला आहे. सो तो आता शिजायला टाकायचा आहे. एक अजून एक तास बाकी आहे मला लंच प्रिपरेशन करण्यासाठी. सो नाश्ता वगैरे मस्त झालेला आहे. तर थोडासा बॅकग्राऊंडला नॉईस येत असेल तर त्यासाठी रिअली सॉरी. तर मी जे यूट्यूबचे व्हिडिओ आहेत स्टार्टिंगपासून कशामध्ये Edit करते, सो मी पहिले इनशॉट वापरत होते आणि मग नंतर जसं जसं मला यूट्यूबचं नॉलेज येत गेलं किंवा जसं जसं आपण काम करत जातो तर त्यामध्ये आपण थोडं थोडं आपल्याला नॉलेज येत जातं. सो मला एक समजून आलं की इनशॉटला जेव्हा आपण Edit करतो, गॅलरीमध्ये जेव्हा तो व्हिडिओ बघतो तर एकदम क्लिअरिटी छान दिसते, पण नंतर कुठेतरी त्याची क्लिअरिटी डाऊन होताना मला दिसली जेव्हा मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायला गेले. खरं तर त्याचं कारण हे सुद्धा असू शकतं की माझ्याच मोबाईलची क्लिअरिटी आता कमी होत चाललेली असंही होऊ शकतं. पण मला ते कारण वाटलं तर मग मी कधी व्ही एन मध्ये करते तर कधी इनशॉटमध्ये करते आणि स्पेशली म्हणजे मोबाईलमध्येच मी एडिटिंग करते, लॅपटॉपवरती मी एडिटिंग करत नाही. त्यानंतर याच्यासाठी थंबनेलसाठी कोणता App वापरते तर मी सरळ शॉर्ट जे आहे पिक्सेल लॅब किंवा कॅनवा या दोनपैकी एक कोणतंही मला जे सुटेबल वाटेल ते करते. पर्सनली जर म्हणायला गेलं तर मी जास्त करून जर मला आवडणारं कोणतं आहे असं मी सांगेल तर मला पिक्सल लॅब सुद्धा वाट आवडतं आणि कॅनव्हा पण आवडतं. पण मग पिक्सल लॅबमध्ये चांगला एच डी प्रोफाईल दिसतं, पण मग तेच आहे की त्यामध्ये आपल्याला सगळं काही आपल्या स्वतःने बनवावं लागतं. कॅनव्हामध्ये जे आहे ऑलरेडी टेम्पलेट्स असतात, सो ते थोडंसं सोयीचं पडतं. सो ब्लॉगिंगसाठी मी क्ला जे हे चॅनल आहे त्यासाठी कॅनव्हा वापरते आणि जे Prajakta साळवे चॅनल आहे त्यासाठी पिक्सल लॅब हे जे ॲप आहे ते थंबनेल बनवण्यासाठी वापरत असते. सो असं बेसिकली आहे, जास्त काही मी माझी एडिटिंग जर तुम्ही म्हणत असाल तर प्रो वगैरे काही नसते आणि क्वालिटी क्वांटिटी जर म्हणत असाल तर ते तुमच्यावरती आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे, डेली टाकायचं आहे की एक दिवस गॅप की वीकमध्ये एकच व्हिडिओ टाकायचा आहे, यानुसार कन्सिस्टन्सी ठरते. म्हणजे पूर्ण डेडिकेशनने तुम्ही डेली व्लॉग टाकताय असं नसतं की कन्सिस्टन्सी म्हणजे डेलीही टाकणं. तुम्ही आधीच ठरवून घ्यायचं की वन डे गॅप करून टाकायचं आहे की वीकमध्ये एकदाच टाकायचं आहे, त्या हिशोबाने मग तीच कन्सिस्टन्सी पुढे ठेवायची. समजा फॉर एक्झाम्पल मी इथे आता डेली व्लॉगिंग करणार आहे तर डेली आलं पाहिजे, किंवा मग मला वन डे गॅप घेऊन घ्यायचं तर वन डे गॅपनेच आलं पाहिजे, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी असते. सो I hope तुम्हाला हे समजलं असेल की मी हे हे ॲप वापरते. जर तुमचे युट्यूब रिगार्डिंग अजूनही काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सो आता निर्वीला सुद्धा लंच द्यायचा आहे, सो राईस बनवायला टाकते पटकन. तिचा ब्रेकफास्ट माझा ब्रेकफास्ट सोबतच झाला होता सकाळी, तिघांचाही ब्रेकफास्ट सोबत झाला होता. सो आता पटकन बनवते आणि मग चला ब्लॉग कंटिन्यू करूया.
पूजा वगैरे झाली, त्यानंतर निर्वी आणि माझं जे आहे लंच प्रिपरेशन आता इकडे सुरू आहे. भात वगैरे राजमासोबत थोडासा भातच छान लागतो म्हणून मग मी इकडे राजमा जो आहे तो बघत होते एक चेक करून की अशी जो भिजला की नाही, तो व्यवस्थित भिजला होता. सो त्यानंतर म्हटलं चला एकाच कुकरमध्ये आपण लावूयात. सो दोन डब्यामध्ये मी इकडे भात सुद्धा लावत आहे आणि राजमा सुद्धा लावत आहे. त्याचबरोबर Prajakta साळवेचं जे आहे म्हणजे सकाळी काम झाल्यानंतर लंच बनवायच्या आधी Prajakta साळवे साळवे चॅनलचा एक व्हिडिओ अर्धा जो आहे तो शूट केला आणि बाकीचा जो आहे आता तो म्हटलं चला शूट करून घेऊयात. सो आता इथे ना त्या व्हिडिओला जे जे लागतं ते आधी काढून ठेवलं की काय कोणता व्हिडिओ बनवायचा, काय उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा, त्याचं रात्रीत जे आहे ते सगळं ठरलेलं असतं. सो आता इकडे ना मी हा कुकर लावून देत देणार आहे आणि त्यानंतर लगेच व्हिडिओ शूट करायचा. आता इथे पुढे मागे होऊ शकतं, मग मी असं लाव लावल्यानंतर किंवा कुकर लावण्याच्या आधी किंवा लंच बनवायच्या आधीच निर्वीला सोडून येत असते किंवा कधी लंच सकाळीच बनून जातो. सो अशा पद्धतीने असतं माझं सगळं काही.
इकडे दिसत असेल आपण आधी जे आहे राजमा आणि चावल शिजण्यासाठी टाकला होता. सो दोन्ही झालं, पण निर्वीला भूक लागली होती त्यामुळे मी जो काही भात आहे तो काढून तिला दिला. आता राजमा बाकी आहे आणि म्हटलं गरम होतं तर म्हटलं राहू दे यामध्ये राहून देऊयात. तर मस्त शिजलाय बघा राजमा. तर मी राजमा अगदी काही जास्त काही मसाल्याचा करणार नाहीये, साधा करणार आहे आणि हेच पाणी ग्रेव्हीसाठी मी वापरणार आहे जे शिजायला होतं ते. तर तुम्हाला दिसत असेल मी काहीतरी केसांना लावलेलं आहे. सो आपल्या Prajakta साळवे चॅनलवरती हिवाळ्यामध्ये ना कोंडा होणे, केस गळती होणे फार होतं आणि बेसिकली कोंडा फार जास्त होतो कारण आपली ड्राय स्किन होते किंवा आपला ड्राय स्काल्प होतो ना.
तर तिथे ड्रायनेस खूप जास्त असल्यामुळे कोंडा हा अधिक प्रमाणात होता आणि एकदा का कोंडा झाला तर मग हेअरफॉल सुद्धा होतो आणि हे बऱ्याच लोकांना होतं. त्यामुळे आपण हा कोंडा कुठेतरी कमी करण्यासाठी हा जबरदस्त हॅक जो आहे तो शेअर करणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला अजून आला नसेल, नक्की येणार आहे. जेव्हा येईल व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये किंवा कम्युनिटीच्या पोस्टमध्ये मिळून जाईल. तर त्याला एक तीस ते पंचेचाळीस मिनिटं ठेवायचा आहे. सो आताच तो व्हिडिओ शूट केला आहे, थोडासा अजून बाकी आहे. सो म्हटलं पटकन आता राजमाला आपण फोडणी देऊयात, राजमा करून घेऊयात आणि मग त्यानंतर हेअर वॉश करावे लागतील. सो चला आता मी पटकन राजमा करून घेते. तर ही इकडे निर्वी आहे आणि ती तिच्या स्वतःच्या हाताने जेवते आहे. सो तिला थोडीशी टीव्ही लावून दिली आहे, थोडा टीव्ही बघेल ती आणि हे करेल तोपर्यंत पटकन राजमा करून घेते. आणि निर्वी आणि मी दोघी आम्ही दोघी जणी व्हिडिओ शूट करत असतो. हो ना न्यू? न्यू बॅकग्राऊंडला तिचे हात वगैरे देत असते. सो तुम्हाला दिसत असेल बहुतांश व्हिडिओमध्ये की ती खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तिचे हात वगैरे दिसतात, माझ्या आसपासच असते. कधी करू देते कधी करू देत नाही. सो आता तिला जेव देऊयात आणि पटकन राजमा करून घेऊयात. तुला राजमा खायचा? खायचा? ठीक आहे, लगेच देते. त्याच्यात आणू दे. Thank you. मुलांना ना असं लहानपणापासून जेवणाची स्वतः जेवायची सवय लावल्या लावली गेली पाहिजे. तर मी ही आतापासून आहे, ती जेव्हा सहा ते सात महिन्याची होती किंवा ती जेव्हा रांगायला लागली होती, एक मला असं ते नऊ महिने असेल तेव्हापासून मी तिच्या हातामध्ये पोळी द्यायची हे आणि तेव्हापासूनची ही सवय आहे. सो मला तिला अगदी खाऊ घालायची गरजच पडत नाही. जर ती आजारी असेल तर तेव्हा थोडंफार होऊन जातं. सो आता तिला राजमा देते, तिला राजमा खायचा आहे. सो पटकन त्याला कमी तिखट टाकून तिला देते आणि मग नंतर आपण भेटूयात.
तर हा जो काही व्हिडिओ येणार आहे ना हेअरचा, तुम्ही Prajakta Salveवर नक्की बघा. कम्युनिटीला तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर नंतर दिसेल. खूप छान सिल्की आणि बाउन्सी हेअर होता, तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आणि आता इकडे निर्वीला मी जे आहे राजमा ती म्हणते मला हवा आहे, खाल्ला तर तिने नाही नंतर, कारण तिने ऑलरेडी भात खाल्लेला होता. पण मग तिच्यासाठी कमीच, तिच्या हिशोबाने कमीच तिखट आम्ही खातो. आम्ही असं नाही करत की तिच्यासाठी स्पेशली काहीतरी बनवलं, जे घरी बनवलं तेच खाल्लं गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन ते जड जात नाही. सो त्याच्यासाठी आम्हीच आता आम्ही तिखट खाणं कमी केलेलं आहे. असं नाही की फारच अति तिखट पहिले खा खायचो, पण थोडंफार कमी केलेलं आहे. साधा राजमा जो आहे इकडे मी बनवलेला आहे. आणि इकडे बघा तिचं चालू आहे की मम्मा मला दे म्हणून, आणि मग तेव्हा ते झालं तर मग म्हणते मला नाही खायचं. मग थोडीशी कोथिंबीर वडी जशी की काल बनवली होती, सो ती सुद्धा तळायला घेतली थोडीशी. काल शॅलो फ्राय केली होती, आज डीप फ्राय करून घेतली. म्हटलं पटकन ती संपली पाहिजे, जेणेकरून कसं आहे ते खराब नको व्हायला म्हणून. सो अशा पद्धतीने सगळं काही लंच अगदी माझा थोडा आमच्या दोघीचा असतो, सो मस्त बनवून सुद्धा होतो. आणि असं रुटीन असतं, स्कूल नसली की रिलॅक्स रुटीन चालतं, काही टाइम लिमिट नसते. पण स्कूल असली की मग लिमिटेशन असतात की एवढे एवढे आला आणि मग फास्ट फास्ट जे आहे ते सगळं काही करावं लागतं. व्लॉग आवडला ना तर लाईक नक्की करा.
हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यस, आपल्या दोन हजार पंचवीसला नक्की ग्रो व्हायचंय आणि तुमचं जर युट्यूब चॅनल असेल कमेंट नक्की करा, आपण सगळे सोबतच ग्रो होऊयात. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल किंवा हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. खरं त्याला व्लॉग म्हणतात, व्हिडिओ वेगळा असतो जो आपण Prajakta Salveवर टाकतो तो व्लॉग, तो व्हिडिओ असतो. सो थोडंसं आता कन्फ्युजन होतंय बोलण्यामध्ये, सो ऍडजस्ट करा. चलो.